नमस्कार मंडळी, आमची माती आमची माणसं या चॅनलमध्ये पुन्हा एकदा आपलं सर्वांचं स्वागत आहे. आणि आज आपण बघणार आहोत की कृषी विकासामध्ये माध्यमांची भूमिका काय आहे. तर मंडळी, कृषी विकासात माध्यमांची भूमिका म्हणजेच कृषी पत्रकारितेचे योगदान फार मोठे आहे असे म्हटल्यास वावगे ठरणार नाही. इलेक्ट्रॉनिक माध्यमांचा विचार केला तर सर्वात पहिल्यांदा आकाशवाणीचा उल्लेख करावा लागेल, कारण सर्वात प्रथम आकाशवाणीने कृषीसाठी वेळ दिला. वेगवेगळ्या भाषांमध्ये शेतकरी बंधूंसाठी कार्यक्रम सादर केले. आजही माझं शिवार माझा परिसर किंवा किसानवाणीसारखे कार्यक्रम शेतकरी बंधू मोठ्या आवडीने ऐकतात. कृषी पत्रकारितेच्या माध्यमातून कृषीविषयक बातम्या, लेख, नवीन शोध, नवीन तंत्रज्ञान, मालाचे भाव, उत्पादन, विक्री, शासकीय योजना अशा प्रकारची माहिती शेतकऱ्यांपर्यंत पोहोचत आहे. भारतामध्ये स्वातंत्र्यपूर्व काळाचा विचार केला तर एकोणावीसशे चाळीस पंचेचाळीस सालामध्ये दोन साप्ताहिक वर्तमानपत्र किसान नाव लावून प्रसिद्ध होत होती. त्यातही नियतकालिकांमध्ये कृषी विषयावरील माहिती अर्ध्याच्या वर नव्हती. आपल्या देशामध्ये बिहार, उत्तर प्रदेश, मध्य प्रदेश, बंगालमधून अशा प्रकारचे नियतकालिका आढळून येत होती. एकोणावीसशे पस्तीस साली कलकत्त्यामधून डी सी लोध यांनी फार्म जर्नल हे इंग्रजी मासिक सुरू केले. तर एकोणावीसशे चौवेचाळीस सालापासून कृषी जगत हे हिंदी साप्ताहिक सुरू झाले. शासकीय स्तरावरील नियतकालिकांचा विचार केला तर भारतीय कृषी अनुसंधान परिषदेने इंग्रजी आणि हिंदीमध्ये पिकांची माहिती देणारी पत्रिका सुरू केली. पुढे याच परिषदेने खेती हे हिंदी मासिक सुरू केले. त्याच सुमारास कृषी मंत्रालयाने धरती के लाल ही पत्रिका सुरू केली. तेव्हापासून कृषी माहिती खेड्यापाड्यातील शेतकरी वर्गापर्यंत पोहोचण्यासाठी सुरुवात झाली. तेव्हापासून कृषीची माहिती खेड्यापाड्यातील शेतकरी वर्गापर्यंत पोहोचण्यास सुरुवात झाली. एकोणावीसशे पन्नास पूर्वीच्या काळी अशा प्रकारे मुद्रित माध्यमांनी कृषीविषयक माहितीचा खजिना शेतकऱ्यांपर्यंत पोहोचविण्यास सुरुवात केली होती. भारत हा कृषीप्रधान देश असल्याने अर्थव्यवस्था ही कृषीवरच अवलंबून आहे, परंतु शेतीकडे पहिल्यापासून फारसे लक्ष दिले गेले नाही असे लक्षात येते. परंतु पुढे जी हरित क्रांती झाली त्यामध्ये माध्यमांचे योगदान फार मोठे आहे असे लक्षात येईल. पंडित नेहरूंच्या नेतृत्वाखाली पहिले मंत्रिमंडळ तयार झाले तेव्हा डॉक्टर पंजाबराव देशमुख कृषी मंत्री होते. शेतकऱ्यांमध्ये सामाजिक, आर्थिक आणि सांस्कृतिक स्तरावर जागृती व्हावी तसेच शेतकऱ्यांचे हित डोळ्यासमोर ठेवून एकोणावीसशे पंचावन्न साली डॉक्टर पंजाबराव देशमुखांनी भारत कृषक समाजाची स्थापना केली. शेतकरी वर्गाला कृषीविषयक माहिती मिळावी, संघटनात्मक तसेच जनजागृती व्हावी म्हणून कृषक समाचार हे हिंदी भाषेतील मासिक सुरू केले. भारत कृषक समाजाच्या माध्यमातून कृषक समाचार मासिकाबरोबरच मोठमोठी अधिवेशनं, चर्चासत्र, परिसंवाद भरवून आधुनिक शेती तंत्रज्ञान, परदेशातील शेती तंत्रज्ञान शेतकऱ्यांपर्यंत पोहोचविण्याचे काम केले.
कृषीमंत्री असताना डॉक्टर पंजाबराव देशमुखांनी एकोणावीसशे छप्पन साली दिल्लीच्या प्रगती मैदानावर भव्य दिव्य असे जागतिक दर्जाचे कृषी प्रदर्शन भरवले. तत्कालीन राष्ट्रपती डॉक्टर राजेंद्र प्रसाद आणि पंतप्रधान पंडित नेहरू त्यांचे समर्थक होते. या प्रदर्शनाला विदेशी राष्ट्राध्यक्षांनी सुद्धा हजेरी लावली. जगभर प्रदर्शनाचा बोलबाला झाला. विशेष म्हणजे शेतकरी आणि शेतीसुद्धा मोठ्यात मोठी बातमी बनू शकते हे सिद्ध झाले. जगभरातील माध्यमांनी या प्रदर्शनाला भरभरून प्रसिद्धी दिली. भारताचे नाव कृषी क्षेत्रात पुढे आले. तेव्हापासून आकाशवाणी, दूरदर्शन आणि छपाई माध्यमं कृषीकडे आकर्षित झाली. कृषीबद्दलची माहिती प्रसारित होऊ लागली. एकोणावीसशे एक्कावन्न बावन्नपासून ते एकोणावीसशे साठच्या दशकात भारताची लोकसंख्या तीनपट वाढली आणि कृषी उत्पादनसुद्धा चार टक्क्यांनी वाढले. त्यामुळे आम्ही स्वावलंबी झालो. दूरदर्शनने सुद्धा आमची माती आमची माणसं सारख्या कार्यक्रमांद्वारे कृषीविषयक कार्यक्रम प्रसारित केले. परंतु दूरदर्शन, वर्तमानपत्र आणि नियतकालिकांनी कृषीविषयक माहिती मोठ्या प्रमाणावर शेतकरी बंधूंपर्यंत पोहोचून कृषी विकासाला अधिक हातभार लावला पाहिजे. दूरदर्शनच्या तुलनेत आकाशवाणीने मोठ्या प्रमाणावर कृषी कार्यक्रम प्रसारित केले. एकोणावीसशे पंचेचाळीसपासून ते आत्तापर्यंत गेल्या सत्तर वर्षात रेडिओने वेगवेगळ्या भाषांमध्ये विविध कार्यक्रम बनवून शेतकऱ्यांना लाभ मिळवून दिला. एकोणावीसशे एकोणसत्तर साली अण्णासाहेब शिंदे हे राज्यमंत्री असताना कृषी पत्रकार संघ स्थापन झाला. एकोणावीसशे सत्तर साली याच संघातर्फे नवी दिल्ली येथे आंतरराष्ट्रीय कृषी नियतकालिकांचे प्रदर्शन भरले. त्यामध्ये तेवीस विदेशी भाषांमधील नियतकालिकं आणि कृषी साहित्य असे स्टॉल्स उभारण्यात आले होते. या प्रदर्शनालाही चांगला प्रतिसाद मिळाला होता. एकोणावीसशे पंच्याहत्तर ते चौऱ्याऐंशीच्या दरम्यान इंदिरा गांधी यांनी आपल्या कार्यकाळामध्ये शेतकरी आणि कृषीला महत्त्व दिले होते. त्यावेळी इंग्रजी वर्तमानपत्रे वगळता इतर माध्यमांनी कृषीच्या बातम्यांना बऱ्यापैकी महत्त्व दिले होते हे लक्षात येते. त्यानंतर उत्पादनात वाढ झाली, कृषीला चांगले दिवस आले होते. परंतु दुर्दैवाने एकोणावीसशे ऐंशी नंतर कृषी पत्रकारितेचे महत्त्व इलेक्ट्रॉनिक मीडियामुळे कमी होत गेल्याचे दिसते. या काळात काही कृषी नियतकालिकं सुरू झाली. नव्वदच्या दशकानंतर पुन्हा एकदा मीडियाच्या लक्षात आले की शेतकरी हा फार मोठा ग्राहक आहे, कृषीशिवाय पर्याय नाही, म्हणून काही वर्तमानपत्रांनी खास कृषीविषयक माहितीच्या पुरवण्या सुरू केल्या. शासनाने शेतकरी मासिकाच्या माध्यमातून शासनाचे धोरण, कृषीविषयक योजना, परिपत्रकं, आधुनिक तंत्रज्ञान शेतकऱ्यांपर्यंत पोहोचवण्याचे काम केले. सध्याच्या काळात इलेक्ट्रॉनिक माध्यमांनी कृषीची दखल घेऊन विविध कार्यक्रम प्रसारित केले जात आहेत. त्यालाही शेतकरी वर्गातून चांगला प्रतिसाद मिळत आहे. प्रिंट मीडियाचा विचार केला तर सध्या अनेक कृषीविषयक नियतकालिकं मोठ्या प्रमाणावर प्रसिद्ध होत आहे. एवढेच नव्हे तर महाराष्ट्रातून स्वतंत्र कृषी विषयाला वाहिलेल्या दैनिकालाही प्रतिसाद मिळत आहे. कृषीविषयक माहितीचा खजिना शेतकऱ्यांपर्यंत पोहोचवण्यासाठी माध्यमं चांगलं काम करीत असल्याचे दिसत आहे. अनेक महत्त्वाच्या स्थानिकपासून ते आंतरराष्ट्रीय अशा घडामोडी सुद्धा आज आपल्याला ऐकायला मिळतात.
दिवसेंदिवस कमी होत चाललेले पावसाचे प्रमाण, कोरडा दुष्काळ, अचानक होणारी अतिवृष्टी, गारपीट यामुळे शेती व्यवसाय हा आतबट्ट्याचा बनला आहे. आकस्मिक येणाऱ्या संकटामुळे बळीराजा धास्तावला आहे. अशा परिस्थितीमध्ये महत्त्वाची माहिती, घडामोडी, विविध उपक्रम माध्यमांद्वारे शेतकऱ्यांपर्यंत पोहोचत आहे. हवामानाचा अंदाज, हवामानात होणारे बदल, नवीन संशोधन, ग्लोबल वॉर्मिंग, शासकीय योजना, विद्यापीठांनी संशोधित केलेले वाहन, अत्याधुनिक तंत्रज्ञान, विविध प्रकारच्या यशकथा, विक्रमी उत्पादन, शासकीय पुरस्कार, विविध जोडधंदे, प्रक्रिया उद्योग, आयात निर्यात, बाजारभाव, सेंद्रिय शेती, खते, कीटकनाशके तसेच बाजारपेठ यासारखी सखोल माहिती माध्यमांद्वारे शेतकरी बंधूंपर्यंत पोहोचत आहे. सातत्याने मोठमोठी कृषी प्रदर्शनं, कार्यशाळा, शिबिरं, चर्चासत्र आणि प्रशिक्षण कार्यक्रम सर्वत्र सुरू असतात. प्रसार माध्यमांद्वारे घरबसल्या कृषीविषयक कार्यक्रम आणि माहिती मिळत आहे. याशिवाय सोशल मीडियासारख्या माध्यमांचाही उपयोग शेतकरी बंधू करताना दिसत आहे. व्हॉट्सअप, फेसबुक पेजेस याद्वारे बाजारभाव, हवामान अंदाज, कीड रोग नियंत्रणासाठीचे उपाय शेतकरी ग्रुपमधून एकमेकांना समजतात. कृषीविषयक अनेक वेबसाईट आहेत, त्याद्वारे माहिती मिळते. इलेक्ट्रॉनिक आणि प्रिंट मीडियाबरोबरच सोशल मीडियाचा वापर शेतकरी बंधू मोठ्या प्रमाणावर करत असल्याचे दिसून येत आहे. सध्याचा बेरोजगारीचा वाढता प्रश्न लक्षात घेतला तर भविष्यात शेती आणि शेतीवर आधारित जोडधंदे, प्रक्रिया उद्योगच तरुणांना नोकरीचा मार्ग उपलब्ध करून देतील. शेतीशिवाय आपल्या देशात पर्याय नाही. शेती विषयावरील नियतकालिकांची संख्या तुलनेने फार कमी आहे. वर्तमानपत्र, नियतकालिक आणि सर्वच प्रसार माध्यमांनी त्यांचे असलेले योगदान शेती क्षेत्रासाठी वाढवण्याची गरज आहे. कृषी पत्रकारितेच्या माध्यमातून नवीन खते, बियाणे, कीटकनाशके, उत्पादन वाढीची वैशिष्ट्ये, मार्केटिंग, नवीन शोध, प्रक्रिया उद्योग आणि पीक पद्धती तसेच वनशेती, कोरडवाहू शेती, सिंचन व्यवस्थापन, संशोधित वाहन, बाजारभाव याबद्दलची सखोल माहिती शेतकऱ्यांपर्यंत पोहोचवली पाहिजे. तसेच शेतीतील नवे प्रयोग, सेंद्रिय शेती, रासायनिक खतांचे दुष्परिणाम, शेतकऱ्यांच्या यशकथा किंवा कमी खर्चात जास्तीत जास्त उत्पादन तंत्र, माती पाणी परीक्षण, शेती उपयोगी अवजारं, शेतकऱ्यांसाठी असलेल्या शासनाच्या विविध योजना या जास्तीत जास्त प्रसिद्धी देऊन शेतकऱ्यांना प्रोत्साहन दिले पाहिजे. व्यापारी शेतीच्या माध्यमातून शेवगा, औषधे आणि सुगंधी वनस्पती, स्ट्रॉबेरी, कढीपत्ता, बांबू लागवड सारख्या पिकांबद्दल सुद्धा माहिती दिली पाहिजे. कृषी विकासामध्ये माध्यमांची भूमिका फार मोठी असून सर्व प्रसार माध्यमांनी सध्याची परिस्थिती आणि आपली कृषीवर आधारित असलेली व्यवस्था लक्षात घेता कृषी पत्रकारितेला जास्त महत्त्व देण्याची गरज आहे. बेरोजगारीचा प्रश्न सोडवायचा असेल तर तो शेतीच्या माध्यमातूनच सुटू शकतो. शेतीवर आधारित उद्योग, जोडधंदे, प्रक्रिया याबद्दलची माहिती शेतकऱ्यांना दिली पाहिजे. शेतीवर आधारित छोटे मोठे उद्योग उभे राहिले तर तरुणांना नोकरीच्या मागे धावण्याची गरज येणार नाही.
विद्यापीठामध्ये नवीन संशोधन, नवीन जाती, बियाणं याची माहिती दिली पाहिजे. दिवसेंदिवस कमी होणारे पावसाचे प्रमाण, बेमोसमी पावसाने होणारे नुकसान लक्षात घेतले तर पाणी हा घटक आज फार महत्त्वाचा आहे. जलसाठे वाढवणे, शेततळे उभारणे, पाणी वापराची जनजागृती करणे, ठिबक सिंचनचा वापर करणे याबाबत मार्गदर्शनाची आवश्यकता असून आजच्या स्पर्धेच्या युगात सर्वसामान्य शेतकरीसुद्धा मागे राहू नये याचा विचार कृषी पत्रकारितेच्या माध्यमातून व्हायला हवा. प्रसारमाध्यमे लोकशाहीचा चौथा आधारस्तंभ असून खऱ्या अर्थाने शेतकऱ्यांसाठी शेती व्यवस्थेला चालना देण्यासाठी प्रयत्न केला पाहिजे. माध्यमांचे कृषी विकासामध्ये असलेले योगदान निश्चितच मोठे असले तरी ते वाढवण्याची अजूनही गरज आहे. तर मंडळी, कृषी विकासामध्ये माध्यमांची भूमिका यावरील व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर नक्की लाईक करा आणि असेच नवनवीन व्हिडिओ बघण्यासाठी आमची माती आमची माणसं चॅनल सबस्क्राईब करा. धन्यवाद.